नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला जरा बॅटिंग करून येऊ. टी ट्वेंटी विश्वचषक मालिका आणि वर्ल्ड कप भारतानं जिंकला. भारतीय टीम भारतात आली, पंतप्रधानांना भेटली, मुख्यमंत्र्यांनी खास आमंत्रण दिल्यामुळं विधानसभा विधान परिषदेत जाऊन आली. आणि शेवटी आपण पाहिलं की मरीन ड्राईव्ह आणि वानखेडे एरियामध्ये जो प्रचंड जनसागर उमटला होता ती दृश्यही आपण पाहिली, भारतीयांना किती कौतुक आहे ते पाहिलं. आणि याच्यामधून मात्र राजकारणात मोठं रामायण घडू लागलंय. आता सरकारनं या खेळाडूंना मोठं बक्षीस जाहीर केलं, ते का केलं म्हणून आता विरोधक ओरडायला लागलेत. पूर्वी आपण पाहिलं म्हणजे आताची एक नरेंद्र मोदींची एक दहा वर्ष जाऊ दे किंवा मधली वाजपेयींची पाच वर्ष, बाकी या भारतावर सत्ता तर काँग्रेसचीच होती. आणि प्रत्येक वेळी टीम जिंकल्यानंतर मोठमोठी बक्षिसं देणं, त्यांना घर देणं, हे तर पायंडे पूर्वीचेच आहेत. पण आता ते युती सरकारनं केलं ना की मग आली टीका आली, त्याच्यावर जोरदार टोमणे आले, ह्यांची लायकी नाही आहे, ह्यांची पार अगदी आबरू काढण्यापर्यंत विरोधकांची मजल जाते. आता सपोज हे उलटं झालं असतं, एवढी टीम येऊनसुद्धा जर त्यांना बक्षीस दिलं नसतं तर या शिंदे सरकारकडं वेगवेगळ्या योजनांवर, प्रकल्पांवर उडवायला पैसे आहेत. कुठली लाडली योजना काढली त्याच्यावर करोडो रुपये खर्च करतात. आणखीन काहीही बोलले असते आणि एवढं करून त्या खेळाडूंना काहीच दिलं नाही म्हणून टोमणे मारले असते. असो, हे सरकार जे काही करतंय त्याच्या विरोधात भूमिका घ्यायची एवढंच या महाआघाडीवाल्यांना आता माहीत आहे. मग त्यात नाना पटोले आहेत, sanjay raut आहेत, विजय वडेट्टीवार आहेत, आपले रोहित पवार आहेत, सुप्रिया सुळे आहेत. असो, तर ही झाली आजच्या ह्याची पार्श्वभूमी. यावरून संजय राऊतांनी एक खोचक टोला मारला की महायुतीचे तीन स्टंप म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या दांड्या आम्ही पुढच्या निवडणुकीत उडवणार. त्यांचा हा टोमणा खरोखर त्या सिच्युएशनला, त्या परिस्थितीला चपखल बसणारा होता. पण त्यांची टर उडवली ती उदय सामंतांनी. उदय सामंत काय म्हणाले की जो राखीव खेळाडू असतो, राखीव गडी असतो, त्यांनी फक्त मैदानावर पाणी घेऊन जायचं असतं, बाकी काही बोलायचं नसतं. तर हा टोमणा होता संजय राऊतांना उद्देशून आणि ही आपल्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी.
ऐका तर, वात्रटिकेचं शीर्षक आहे विश्वप्रवक्ते नका चिडू, तुम्ही तर राखीव भिडू. विश्वप्रवक्ते नका चिडू, तुम्ही तर राखीव भिडू. विश्वप्रवक्ते डिवचून गेले, महायुतीला खेचून गेले. राजकारण शिस्त आहे, तांदळातले खडे वेचून गेले. शिंदे देवाभाऊ दादांची बॅट आता नाही चालणार, दांड्या पाडणार, सरपण म्हणून चुलीत घालणार. शिंदे देवाभाऊ दादांची बॅट आता नाही चालणार, दांड्या पाडणार, सरपण म्हणून चुलीत घालणार. वर्ल्ड कपचं बॅकग्राऊंड म्हणे तीन दांड्या उडवणार, मगाशी सांगितल्याप्रमाणे. वर्ल्ड कपचं बॅकग्राऊंड म्हणे तीन दांड्या उडवणार, महायुतीला चिडवणार, आता म्हणे ऊर बडवणार. विश्वप्रवक्त्याचा रात्रंदिवस हवेत गोळीबार असतो. निराशा, हताशा, मस्तवालपणा चेहऱ्यावर दिसतो. उदय सामंत प्रतिक्रिया देताना काहीसे अडकले, ऊटसूट बोंबलणाऱ्या विश्वप्रवक्त्यावर भडकले. तोंडात ताकद न झेपणारं हत्यार उपसायचं नसतं, त्यांनी एक सल्ला दिला. तोंडात ताकद न झेपणारं हत्यार उपसायचं नसतं, राखीव गाड्यानं मध्ये कधीच नाक खुपसायचं नसतं. तर ही होती आजची आपली vatratika. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. सगळ्यांनी लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.